आपण चौकीमध्ये आलोय, पोलीस स्टेशनमध्ये. तर बघूया आता आपण केस वगैरे देऊ त्याची, कारण की डायरेक्ट म्हणतोय की 25,000 रुपये सोडल्यात वगैरे असं तसं नाही का. आणि माझ्या बँकेत तर 1 रुपया पण नाही आला. मी लगेच स्कॅम म्हणून मी लगेच व्हिडिओ काढून घेतलाय, सगळा व्हिडिओ आहे. तर करणकड व्हिडिओ आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता चौकीत जाऊ, बघू काय म्हणते साहेब, मग बघू.
तुम्हारा नंबर दिया तो सामने वाले बंदे को मैंने,
हाँ,
वो तुम्हारे नंबर पे कुछ पेमेंट आएगा, आ तो तुम मेरे को बोल देना.
कितना पेमेंट आएगा?
वो ज्यादा नहीं, 20-25 हजार रुपये आएगा.
20-25 हजार.
हाँ.
बस ठीक है, ठीक है, जब आएगा ना उसके बाद तुम्हें सेंड करता हूँ.
हाँ, ओके, पहले मैं 1 रुपये भिजवा के देखूंगा, 1 रुपये आएगा तुम मेरे को बताना.
Okay okay.
हाँ.
बघा काहीच कसला स्कॅम चाललाय खतरनाक माझ्यावरती. चिवत्या लोक आहेत. अरे यांना पण नाव कसं काय कळलं माझं? ओमकार.
अरे ते तुझाच असेल रे.
नाही, मी नाही ओळखत कुठला भेरी बेरी भाऊ.
स्टाईल वाला तुझ्या याला ते बाथरूम बांधलं नाही
अरे स्टाईल वाला नाही बाबा, मी नंबर दिला नाही कोणाला.
समझे?
नाही, मी नाही नंबर दिला कोणाला स्टाईल वाला.
मेरे तो एल लग गए.
काही असलं धोकेदार फोन यायला लागलेत मला आजकाल.
भाई? तुला कुणाकडून धोका नाही भेटला खरं सांग.
हवं टाईट हवं टाईट
कुणाकडून धोका नाही भेटला खरं सांग.
मला सगळे धोका द्यायला लागले आता. बेरी बिन धोका
गजब बेइज्जती है।
म्हणतोय 20-21 हजार रुपये येणार, 1 रुपया पाठवते.
खरं नाही याला कुणाचा धोका?
हॅलो, हाँ बोले.
1 रुपये भेजा है.
हाँ, 1 रुपया मैसेज तो आए है.
हाँ, ओके.
हाँ, क्या पेमेंट आने वाला है क्या?
हाँ, वो हाँ, बराबर बराबर.
ओके. स्कॅम स्कॅम चालले तर माझ्यावर.
ऐक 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 ऐक, 20,000 रुपये येतील आता, ब्लॉक करून टाकते नंबर.
ऐक ना, मी काय करतो, 20,000 घेतो आणि गायब होतो, फोनच नाही उचले, त्याचा विषय संपला.
बाई स्कॅम स्कॅमर.
ही बघ, थांबे, पब्लिकला बी दाखवतो. 1 रुपया पाठवलाय आणि ह्या बॅऱ्याला मी तर ओळखत पण नाही.
दिसा नाही, थांब, ब्लर होते, थांबा.
नीट बघ, पण हे अकाउंटला आलाय का?
हा.
ए रिक, हा.
निफ्टी निफ्टी म्हणून नाव आलं अरे इथं.
अरे ते त्याने टाकलेलं रे.
नाही नाही, हे निफ्टी म्हणून लय पैसे. हॅलो,
हाँ, 25,000 भेजा है.
भेजे है क्या?
हाँ, 25,000 भेजा देखो.
इस नंबर पे वापस डालो ना.
नहीं, मैं एक नंबर बोलता हूँ, दवाखाने को उस पे भेजो.
बरं, ठीक है, ठीक है, ठीक है.
हाँ, गूगल पे खोलो, मैं आपको नंबर बोलता हूँ गूगल पे.
हाँ ठीक है, एक मिनिट हा.
हाँ.
हॅलो, त्यांनी मला आहे ना गुगल पे ओपन करायला लावलेलं होतं.
गांडावलं.
तर मी डोकं काय चालवलं, आधी गुगल पेला पैसे आलेत का काय ते पाहिलं आणि मग नंतर त्याला शिव्या द्यायला चालू केलं. कारण की असं स्कॅम आहे ना भाई, आपल्या बरेच पब्लिक बरं झालेलं आहे. त्याच्यामुळं मी नाही का आधी पेमेंट बघितलं आलंय का काय, आणि जर आलं असतं तर मी त्याला देणारच होतो, तसं काय विषयच नाही. बट बघू शकता तुम्ही पुढं ब्लॉग कंटिन्यू करा. अरे तेरे एक रुपया भी नहीं आया मेरे को अभी, और तू क्या बोल रहा है? एक रुपया भी नहीं आया मेरे को अभी भी.
25,000 भेजा।
अरे किस बात का 25,000 तेरे माँ के?
अरे यार, तूने भेजा।
अरे नहीं, 25,000 4 रुपए मेरे बैंक में. स्क्रीनशॉट भेजूंगा? स्कैम कर रहे हैं क्या मेरे ऊपर? हाँ, एक एक मिनट रुको, मैं ना चौक में जाता हूँ अभी और तेरा नंबर देता हूँ उधर.
अरे यार, तो एक मिनट को मैं तुम्हारे पुलिस स्टेशन दे रहा हूँ, तुम मेरे 25,000 कराए रहो.
अरे किस बात का 25,000? मेरे को एक रुपया आए अभी.
25,000 खराब मैंने अभी डलवाए शाम में बंदे से यार.
अरे नहीं दे राजा, नहीं दे राजा.
क्या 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 क्या?
मैं शाम में बंदे से तुम्हारे 25,000 रुपए डलो तुम्हारे नंबर पे यार.
अरे भाई, मैंने अभी ना लाइव में ना मैं दिखाता हूँ तुम्हें.
मेसेज बनवलेला आहे भाई, तो मेसेज बनवलेला आहे.
पुलिस स्टेशन तुम्हारा नंबर लेके जा रहा हूँ.
बस ठीक है, ठीक है, मेरा नंबर दे दो पुलिस स्टेशन में, मैं देखता हूँ क्या करना है.
ए, नहीं दे, नहीं दे राजा.
ए चल चौकी, चल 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 चल. आम्ही तर खूप मोठा मॅटर झालाय. पुढल्या व्यक्तीने ना मला 25,000 रुपये पाठवले असं फेक म्हणून, आणि तो म्हणतोय की नाही का चौकीत नंबर देतो वगैरे वगैरे. तर आता आपण पोलीस स्टेशनला चाललोय, बघूया आता.
चल ए, चल लवकर.
चल ए, चालू गाडी. आपण चौकीमध्ये आलोय पोलीस स्टेशनमध्ये.
तुमच्या काम
तर बघूया आता आपण केस वगैरे देऊ त्याची, कारण की डायरेक्ट म्हणतोय की 25,000 रुपये सोडल्यात वगैरे असं तसं नाही का, आणि माझ्या बँकेत तर एक रुपया पण नाही आला.
म्हणला
मी लगेच स्कॅम स्कॅम म्हणून मी लगेच व्हिडिओ काढून घेतला, सगळा व्हिडिओ आहे.
ठीक आहे म्हणला,
तर करणकड व्हिडिओ आहे, ते मी तुम्हाला दाखवतो.
आणि आम्ही व्हिडिओ काढून घेतलाय. आम्हाला थोडंसं वाटलं व्हिडिओ काढून घेतला.
तर आता चौकीत जाऊ, बघू काय म्हणतात साहेब, मग बघू.
आता ती म्हणला सोड 20,000 रुपये.
तर गाईज, आता आपण चौकीला गेलो होतो, बट पोलीस म्हणतात येऊ दे त्याला इथं, करू दे कुठली केस करायची ती, काय फरक नाही पडत. म्हणजे असे येते स्कॅम नंबर. तर चला, काय विषय नाही. तर मित्रांनो बघू शकता, अशाने असा मॅटर झाला होता आपला. तर चौकीमध्ये गेलो, पोलीस काहीच बोलले नाही. पोलीस बोलले असे स्कॅम भरपूर येतात. आणि त्यांनी माझं नाव घेतलं होतं पहिलं नाही का, ओमकार मस्के बोलला आणि त्यांनी माझं नाव घेतलं. आता नाव घेतल्यावर मला वाटलं असं स्टाईलवाला वगैरे वगैरे जवळपासचा कोण नाही का, म्हणजे माझा तर काही संबंध येत नाही बरं का. बट मी मध्ये काम केलं होतं माझ्या घराचं वगैरे, त्या टायमिंगला स्टाईलवाल्याचा नंबर होता. तर नाही का मला वाटलं असेल तो काय गरजेचं कामात वगैरे काय लागत असेल पैसे बिशे, म्हणून त्यांनी तो काय बोलला मला, दवाखान्यात आलोय, मला पैसे पाहिजे 25,000 रुपये, मी ना माझं गुगल पे चालत नाही, तर मी दुसऱ्याकडून पैसे तुला सोडतो आणि तू परत मला दुसऱ्या नंबरवर पाठव, असं बोलला तो मला बरं का. आणि मग नंतर त्याने ना मला 1 रुपया सोडला, ते पण फेक मेसेज करून सोडलेला आहे तो. तुम्ही ना मागं दाखवलेलं आहे, त्याच्यावर बघू शकता निफ्टी म्हणून नाव आलं. समजा निफ्टी येतं नाव, बट त्याच्यावरचं स्पेलिंग तरी बघा, सगळं चुकीचं टाकलेलं आहे येडवाकडं. नंतर 25,000 रुपये सोडलं. 25,000 सोडल्याच्या नंतर मी डोकं चालवलं, पहिलं गुगल पेला गेलो, गुगल पेला गेलो, फोन चालू असता त्यांचा, गुगल पेला गेलो.
आणि मग नंतर बघितलं तर माझं जेवढं बँकेत पैसे होतं तेवढंच होतं. मग तिथून पुढं मग माझं डोकं फिरलं. मग मी लई बोललो बिललो त्याला. मग चौकीत वगैरे गेलो, काय एवढं मॅटर नाही झाला. तो म्हणला त्याला ब्लॉक करून टाक, काय विषय नाही. आणि ती स्क्रीमरच आली असतात, ती घावत नाही कुठं. समजा विषय सोडून देऊ. आता मला असंच आहे ना, व्हॉट्सअपला पण आहे ना, काय होतं माहिती का, लोकेशन नुसतं लोकेशन पाठवते. कोण आहे काय माहीत नाही, वेगवेगळे नंबर आहे, लोकेशन नुसतं पाठवते. आता हॅकिंगचं फुल चाललेलं आहे. तर तुम्ही पण वाईस सतर्क राहा, असं फोन येत जातील. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर माझा अख्खा मूड खराब झाला भाई, तमाशाला जायचं आहे गावात, आज उरूस आहे गावाचा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तुम्हाला फुल एन्जॉय भेटेल बघायला. ओके.